गगनबावडा तालुक्यात असणाऱ्या 19,725 पशुधनाच्या आरोग्याची काळजी घेणारा पशुसंवर्धन विभाग रिक्त पदांमुळे गेली अनेक वर्ष सलाईनवर आहे. पशुधन विकास अधिकारी 4 पदं मंजूर असून 3 पदं रिक्त आहेत. हा विभागच सलाईनवर असल्यानं त्याला उपचाराची गरज आहे. गगनबावडा तालुक्यात शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय केला जातो. तालुक्यात मोठ्या प्रमाणात पशुधन आहे. मात्र पशुसंवर्धन विभागातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या रिक्त पदांमुळे त्यांचं आरोग्य धोक्यात आलंय. गगनबावडा तालुक्यात 4349 गायी आणि 9972 म्हशी आणि 2975 कोंबड्या असं मोठ्या प्रमाणात पशुधन आहे. मात्र या तालुक्यात पशुधनाच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या पशुसंवर्धन विभागात अधिकाऱ्यांची कमतरता आहे. त्यामुळे शेतकरी नाईलाजानं खाजगी पशुवैद्यकीय दवाखान्यात जनावरांवर उपचार करण्यास जात आहेत. शासन स्तरावरील लसीकरण आणि वेगवेगळी उद्दिष्ट तसंच विविध मोहिमा अधिकाऱ्यांअभावी रेंगाळल्या आहेत. गेल्या वर्षापासून पशुधन विकास अधिकाऱ्यांची कमतरता असल्यानं तालुक्यातील पशुपालकांची फरफट होतीये. या प्रश्नाकडे पालकमंत्री आणि जिल्हा परिषदेच्या वरिष्ठांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. गगनबावडा तालुक्यात ज्यांच्याकडून या विभागाचा कार्यभार चालवला जातो त्यामध्ये पशुधन विकास विस्तार अधिकाऱ्यांची 4 पदं मंजूर असून त्यातील 3 पदं रिक्त आहेत. केवळ एक अधिकारी असून त्यांच्याकडे panhala तालुक्यातील 2 दवाखान्याचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आलाय. तर तालुक्यात पशुधन विकास अधिकाऱ्यांच्या 4 पैकी 3 जागा रिक्त आहेत. तालुक्यात पशुधन पर्यवेक्षकांच्या 3 पैकी 1 जागा रिक्त आहेत, तर वर्णोपचारकाच्या 3 पैकी 1 जागा रिक्त आहेत. तसंच परिचरच्या 6 पैकी 2 जागा रिक्त आहेत. त्याचा जनावरांच्या आरोग्यावर परिणाम होत असून उपचारावरही मर्यादा येत आहेत. मनुष्यबळाअभावी लाळ खुरकत लसीकरणातही मोठे अडथळे निर्माण होत आहेत. शासकीय यंत्रणेकडील विविध योजनाही पशुधन विकास अधिकाऱ्यांची संख्या कमी असल्यामुळं त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. त्यामुळे गगनबावडा तालुक्यातील पंचायत समितीचा पशुसंवर्धन विभाग सलाईनवर असल्याचं चित्र दिसून येत आहे. गगनबावडा तालुक्यातील पशुपालकांची हेळसांड थांबवण्यासाठी लोकप्रतिनिधींनी लक्ष घालावं, तालुक्यातील रिक्त पदावर नवीन पशुधन विकास अधिकाऱ्यांची नेमणूक करावी अशी मागणी पशुपालकातून होतीये.